नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सर्वांनाच आवडणारा लांबलचक मराठी उखाणा. उखाणा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सासू सासऱ्यांची सून वहिनी मी दीरनंदीची, जाऊबाईचा स्वभाव आठवण येई बहिणीची. सोन्यासारख्या सासरी माझे मन रमते, मला खुश ठेवायचं अहोंना छान जमते. सुख नांदो माझ्या घरी तुळजाभवानीला मागणं, सगळी नाती छान जप आईबाबांचं सांगणं. तुळजाभवानीचा आशीर्वाद सदा राहो पाठीशी, सुख इथले वेगळेच तुला नाही कशाशी. दिवस जाता जाता लग्नाला वर्ष झाले, पहिले वहिले सण सारे आनंदाने साजरे केले. जन्मोजन्मीची साथ नात्यात उरली गोडी, रावांची आणि माझी राजा राणीची जोडी. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.